चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआय आणि मित्रपक्ष महायुतीचे पनवेल मतदारसंघाचे उमेदवार आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रचारार्थ पनवेल आणि खांदा कॉलनी शहरामध्ये भव्य बाईक रॅली पार पडली. यावेळी शेकडो कार्यकर्त्यांनी आणि प्रामुख्याने तरुणांनी मोठ्या जोशात एकत्र येत बाईक रॅलीने जोरदार प्रचार केला. यावेळी महायुतीचे उमेदवार आमदार प्रशांत ठाकूर यांना नागरिकांचा उदंड प्रतिसाद लाभला. शहरातील सोसायटी ग्राउंड पासून या रॅलीला सुरुवात झाली. यावेळी कोकण शिक्षण मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, विश्वजित बारणे, भाजपचे उत्तर रायगड जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, विधानसभा प्रमुख व जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, भाजपचे पनवेल शहर अध्यक्ष अनिल भगत, राष्ट्रवादीचे नेते शिवदास कांबळे, शिवसेनेचे पनवेल जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, महानगर प्रमुख ॲडव्होकेट प्रथमेश सोमण, माजी उपमहापौर सीताताई पाटील, माजी नगरसेवक एकनाथ गायकवाड, माजी नगरसेविका दर्शना भोईर, पंचायत समितीचे माजी सदस्य निलेश पाटील, युवा नेते केदार भगत यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होते.